हे शब्द मला माहीत होण्याच्या अगोदर मला क्रांतिगीतांची ओळख झालेली होती, हे मी प्रकर्षाने सांगू इच्छिते. औरंगाबादला पक्ष संघटनांची अनेक शिबिर आणि अधिवेशनं व्हायची. तसंच औरंगाबादल्या साहित्यिक क्षेत्रातलं वातावरणही खूप चांगलं होतं. तर ह्या सगळ्या निमित्तानं औरंगाबादला जे कॉम्रेड्स येत राहिले, जे साहित्यिक येत राहिले, कवी येत राहिले, त्यांच्याकडून लहानपणापासून मी जी गाणी ऐकत गेले, कविता ऐकत गेले, तर त्यातील काही गाणी माझ्या मनावर इतकी प्रभावीपणे कोरली गेली की हे गाण्याचं जे कोरलेपण आहे ना, ते कोरलेपण म्हणजे माझ्या गाण्याचं रिफ्लेक्शन आहे असं मला प्रामाणिकपणाने इथं वाटतं. मी अगदी लहान असताना मला आठवते की भारतीय महिला फेडरेशनचं एक अधिवेशन औरंगाबादला झालेलं, तर तिथे "उठ जाग मेरी बहना, चल साथ मेरी बहना, तू मान मेरा कहना, अब जुल्म नहीं सहना, अब जुल्म नहीं सहना", हे गाणं सर्वप्रथम मी कॉम्रेड तारा रेड्डी यांच्याकडनं ऐकलं आणि आज जशाच तशा तडफदार कॉम्रेड तारा रेड्डी हे गाणं गात असताना माझ्या डोळ्यासमोर तरळत राहतात. जना गवाणकरांचं एक गाणं आहे, ते शांता रानडेंकडनं मी शिकलेले होते, ऐकलेलं होतं. शौर्याची तव परंपरा महाराष्ट्रा वळून बघ जरा, त्यागाची तव परंपरा महाराष्ट्रा वळून बघ जरा. कॉम्रेड Raju Desale, आज इथे महिलांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे, तर या देशाच्या बायांना, आया बहिणींना सांगाया जायाचं हाय ग, एकी करून आणि लढा पुकारून ह्यो तुरुंग फोडायचा हाय ग. ह्या तुरुंगाच्या चिऱ्या चिऱ्यावरी हाय ती धर्माची गाणी लिवल्याली, माणसं माणसं फोडून एकली एकली झोडून आमच्या कष्टाची कमाई गिळल्याली, हात घशात घालून त्यांना पालथं पाडून गेलं समद ते मिळवायचं हाय ग, एकी करून आणि लढा पुकारून ह्यो तुरुंग फोडायचा हाय ग. कॉम्रेड संकल्पना कराडे मुंबईच्या, सांगण्याचा उद्देश हा की त्यांच्याकडून हे गाणं मी पहिल्यांदा ऐकलं. आणि ज्योती म्हापसेकरांचं एक गीत तर मी कधीच विसरू शकत नाही. शिक्षणाची गाडी चालली, शिक्षणाची गाडी चालली, पैसेवाल्या पोरांनी जागा बळकावली, गरिबाची पोरं बघा कशी खाली राहिली, मुली किती का चढती निम्म्या खाली उतरती. कॉम्रेड स्मिताताई पानसरेंचं नाव आपण अनेक जणांनी ऐकलं असेल. तिच्या गाण्यातला जो ठसकेबाजपणा आहे आणि एक वेगळी लकब आहे ना, तर तिला पाहिलं की मला एक गाणं आठवतं, अनुवादित गाणं आहे. मैं अच्छी हूँ घबराऊ नको, ऐसा खत में लिखो, कोण्या मेल्यानं तुम्हा कळवलं मी ठुमकते रस्त्यावर, संशय माझा आला तुम्हा तर नाही जाणार बाहेर, पाणी आणाया जाऊ का नको, काय ते पत्रात लिवा, तुम्ही सुखात समदी राहावा, असं पत्रात लिवा. औरंगाबादचे कॉम्रेड होत्या, कॉम्रेड कलावती साठे, त्याही ज्योती म्हापसेकरांचं करू पहिलं नमन ज्योतिबाला, ज्यानं स्त्री मुक्तीला जन्म दिला, ज्यानं स्त्री मुक्तीला.
जन्म दिला. याच प्रकारे कॉम्रेड गीता महाजन, कॉम्रेड आशा मोकाशी यांच्याकडनं मी अनेक गाणी ऐकत गेले. केवळ महिलांकडनंच नाही तर उमरग्याचे एक कॉम्रेड आहेत, कॉम्रेड अरुण रेणके. तर एक गाणे ते इतकं तडफदारपणे म्हणत असत की अमन के हम रखवाले सब एक है एक है, जुल्म से लड़ने वाले सब एक है एक है, अमन के हम रखवाले सब एक है एक है. नागपूरचे एक आपले कॉम्रेड आहेत, कॉम्रेड जम्मू आनंद, त्यांच्याकडनं मी मला वाटतंय तू जिंदा है तो जिंदगी के जीत पर यकीन कर, अगर कहीं है स्वर्ग तो उतार ला जमीन पर, तू जिंदा है तू जिंदा है, हे गाणे शिकले. आदरणीय कॉम्रेड डॉक्टर भालचंद्र कांगो काका हे ज्या विषयावर अगदी प्रत्येक विषयावर अगदी सहजतेने बोलतात, तसंच ते प्रत्येक क्रांतिगीतही अत्यंत सुंदरपणे गातात. धरती माँ का मान हमारा प्यारा लाल निशान, त्यांचा घोगरा आवाज एक रिव्हॉल्युशनरी फोर्स आहे असं मला वाटतं. इथे मंडळी बरीच आहे, हसायला येते सगळ्यांना, कारण कांगो काकांचा आवाज आपण इमॅजिन करतो. इस झंडे ने सास पड़ दी चोर मुनाफाखोरों की, बरोबर है, जिन्होंने इंसानों की हालत कर दी अंदर डोरों सी, इनके खिलाफ ऐलान हमारा प्यारा लाल निशान, असं म्हणून ते थांबतात आणि मध्येच मार्क्सवाद लेनिनवाद जिंदाबाद जिंदाबाद, मार्क्सवाद लेनिनवाद जिंदाबाद जिंदाबाद, आणि पुन्हा नवयुग की मुस्कान हमारा प्यारा लाल निशान. कॉम्रेड्स, हा जो त्यांच्या गाण्याचा पॅटर्न आहे, आधी गाणं, मग मध्येच थांबून घोषणा आणि मग परत उर्वरित गाणं, तर हा पॅटर्न त्यांच्याकडून मी कॉपी केलेला आहे आणि वर्षानुवर्ष मी तो पॅटर्न तसाच गात आहे. तर कांगो काकांचं मला या बाबतीत खूप आश्चर्य वाटतं, मी त्यांच्या तोंडावर कधी बोलले नाही, पण आज इथे निमित्त आहे त्याच्यामुळे मला तसं बोलावं वाटतंय. खूप आदरणीय मंडळी आहे ती सगळी माझ्यासाठी. कॉम्रेड गोविंद पानसरे काका आम्हाला अभ्यास शिबिरात नेहमी सांगत असत की कार्यकर्त्याचा गळा फार गोड नसला तर चालेल, त्याला तालासुराचं जास्ती ज्ञान नसलं तरी चालेल, परंतु कार्यकर्त्याला आपला विचार आणि आपलं गाणं हे समोरच्यामध्ये पेरता आलं पाहिजे. आणि हे जे गाण्याचं पेरलेपण आहे की नाही, तर त्या पेरलेपणाचं महत्व मला जसं जसं चळवळीत मी काम करत गेले तसं तसं कळालं. ऑल इंडिया स्टुडंट फेडरेशनच्या एका शिबिरात मी संगमनेरला होते. एक 20-25 मुली आम्ही अशा मोठ्या हॉलमध्ये राहायचो. एके दिवशी सकाळी 5:30 वाजता दारावर थाप मारली आणि मग कोणीतरी दार उघडलं आणि समोर पानसरे काका म्हणाले, अमरजीत कुठं आहे? त्यांचा आवाज ऐकून मी होते तसे पुढे पळाले. अमरजीत, आवर 5 मिनिटात आपल्या दोघांना डोंगरामध्ये फिरायला जायचंय. मला टेन्शन आलं, पण मी गेले आणि पानसरे काकांनी त्या मॉर्निंग वॉकमध्ये मला गाणं कसं गावं, त्याच्यासोबत गाणं कसं निभवावं, कसं लोकांमध्ये पेरावं, भाषण कसं करावं, भाषणातले मुख्य मथळे कुठले असावेत, याचं इतकं छान मार्गदर्शन केलं की पानसरे काकांसोबतचा तो मॉर्निंग वॉक मी आयुष्यामध्ये कधी म्हणजे कधी विसरू शकणार नाही. पानसरे काकांच्या आवाजात एक कमालीचं माधुर्य होतं, लढीवाळपणा होता. दौलतीचा राजा असं म्हटलं की आपल्या अनेकांच्या समोर पानसरे काका उभे राहतात, बरोबर आहे.
दौलतीचा राजा उठून सरजा, हाक दे शेजाऱ्याला र शिवारी चला. हे नुसतं गोडवा नाही याच्या पुढे धमक आहे ह्या गाण्यामध्ये, पण जिथे तिथे जो तो रस ओतण्याचं सामर्थ्य पानसरे काकांमध्ये होतं. आणि एकंदरीत सांगायचं तात्पर्य कॉम्रेड्स असं की मी गाणी आपोआप शिकले नाही, मी कुठे क्लास केले नाही क्रांतिकारी गीतांचे, तर ह्या सगळ्या दिग्गजांकडनं, मान्यवरांकडनं, कॉम्रेड्सकडनं मी ही गाणी शिकत गेले आणि माझ्या आजच्या ह्या पुरस्काराचं श्रेय मी ह्या सगळ्या कॉम्रेड्सना, ह्या दिग्गजांना देऊ इच्छिते. किंबहुना हा पुरस्कार मी त्या सगळ्यांना समर्पित करू इच्छिते असं मी आपणा सगळ्यांसमोर नमूद करते. मी आता ज्यांची ज्यांची नावं घेतली त्या सगळ्यांसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत असं मला वाटतं. 1992 साली बाबरी मशीद पाडल्याचं आपल्या सगळ्यांना माहिती आहे आणि तेव्हा भारतामध्ये प्रचंड दंगल उसळलेली होती. तर या दंगलीचा विरोध करण्यासाठी आणि जातीय सलोखा प्रस्थापित करण्याच्या हेतूनं औरंगाबादमध्ये शालेय विद्यार्थ्यांचा एक मोर्चा काढण्यात आला होता. मला वाटतं तेव्हा मी चौथीत असेल. तर हा मोर्चा Young Pioneers of India YPI Balveer संघटनेतर्फे काढण्यात आला होता आणि आम्ही छोटी छोटी मुलं रस्त्याने चाललेली होतो, आम्हाला काही कळत नव्हतं जास्ती, परंतु हातात जे प्लेकार्ड धरले होते त्याच्यावर चारुल विनय यांचं एक गीत लिहिलेलं होतं. मंदिर मस्जिद मंदिर मस्जिद गिरजा घर में बांट दिया भगवान को, धरती बाटी सागर बाटा मत बाटो इंसान को. आणि मुस्लिम आणि हिंदू ही सगळी माणसंच आहेत, पहिले माणसं आहेत आणि मग त्यांचे धर्म आहेत. ही गोष्ट त्यावेळी माझ्या बालमनावर कोरलेली आणि गेली आणि त्याचं सगळं श्रेय या चारुल विनय यांच्या गाण्याला आणि या बालवीर संघटनेला आहे. त्या काळी मुंबईला एक बालवीर संघटनेचं अधिवेशन झालं होतं आणि आम्ही महाराष्ट्रभरातल्या अनेक कॉम्रेड्सची आम्ही चिल्ली पाहिली मुलं त्या अधिवेशनासाठी गेलेलो होतो. तिथे कॉम्रेड सुनील गणाचार्य काकांनी आम्हाला एक गाणं शिकवलं होतं, जिंदगी की राह में मनुष्य तू कभी मत निराश हो, मत निराश हो. किती मोठा आशय आहे. आजही कधी नाराज व्हायला झालं तर सुनील गणाचार्य काकांची आठवण येते आणि ही एकच लाईन जगण्यासाठी उर्मी देते. आणि मला वाटतंय की ही सगळी गाणी ह्या सगळ्या लोकांकडून मी ऐकत वगैरे आले. आज माझी आई इथे उपस्थित आहे. मी दुसरीत असतानाचा एक किस्सा आपणासमोर शेअर करू इच्छिते. आम्ही बीडला गेलो, बीड जिल्ह्यामध्ये, आणि तिथे माझे मानलेले मामा आहेत, ते आता वारले. त्यांचं कटिंग सलूनचं दुकान होतं, कटिंग करायचे ते लोकांचे हेअर कटिंग. तर आई बाबा त्यांच्याशी बोलायला लागले आणि मला बोर व्हायला लागलं. मी दुसरीतच होते. काय करावं काय करावं, तर कोपऱ्यात मला एक हार्मोनियम पडलेली दिसली. गंमत म्हणजे त्याआधी मी कधीही हार्मोनियम पाहिलेली नव्हती, त्याच्यामुळे वाजवण्याचा प्रश्नच नव्हता. पण मी त्याचा भाता उघडला आणि त्याच्यावर मी चालत तुरु गाणं डायरेक्ट वाजवलं. तर आई बाबा माझे अचंबित झाले की हिला कसं काय पेटीवर गाणं वाजवता आलं. आणि त्याच्यानंतर जो जो कोणी जे जे गाणं सांगत ते मी पेटीवर वाजवायला लागले. आणि मग माझ्या आईला कळालं की हिच्यात काहीतरी ताला सुराचं आणि गाण्याचं उपजत ज्ञान आहे, तर हिला शास्त्रीय संगीताच्या क्लासला घालावं. तिचा स्वतःचा आवाज खूप गोड असल्यानं आणि ती स्वतः गंगाखेडला शास्त्रीय संगीत शिकलेली असल्यानं मीही शास्त्रीय संगीत शिकावं असं तिला वाटलं आणि मग अखिल भारतीय गांधर्व महाविद्यालय ह्या युनिव्हर्सिटीतून मी 7 वर्षांचा कोर्स कंप्लीट करून संगीत विशारद ही पदवी मिळाली. त्याच्यानंतर विद्यापीठातून MA पण मी संगीतातूनच पूर्ण केलं आणि आता विद्यापीठाला माझा जो प्रबंध सादर होतो आहे तर तोही संगीत विषयातून सादर होतो आहे. लोकसंगीत आणि शास्त्रीय संगीतातील स्त्रियांचं स्थान आणि योगदान, चिकित्सक अभ्यास हा माझा अभ्यासाचा विषय होता. तर त्याच्यामध्ये इतकी तफावत आहे दोन्ही कलेतल्या स्त्रियांची की लोककलेतील स्त्रिया या अतिशय सर्वसामान्य आणि गरीब घराण्यातल्या आहेत, त्यांच्याकडे अस्थैर्य आहे आर्थिक, आणि शास्त्रीय संगीतातील स्त्रिया एकतर श्रीमंत नाहीतर सर्वसामान्य पण आर्थिक स्थिरावलेल्या आहेत. लोककलेच्या महिलांचं गाणं हे आत्मभान प्रकट करणार आहे, क्लेश प्रकट करणार आहे, दुःख मांडणार आहे, राग व्यक्त करणार आहे, रोजच्या जगण्याचं रोजच्या धडपडीचं गाणं आहे. आणि शास्त्रीय संगीत मात्र स्वांत सुखाय आहे. स्वांत सुखाय म्हणजे काय? स्वतःच्याच कल्पनेत रमणार, पिया आये पिया गये, कान्हाने ऐसा कियो वैसा कियो, हे असलं गाणं त्यांचं आहे. तर हे जे सगळं आहे एकंदरीत लोकसंगीत म्हणजे सर्वहारा लोकांचा आवाज उठवणारं लोकसंगीत आणि शास्त्रीय संगीत म्हणजे स्वतःला अभिजन म्हणवणाऱ्या, हा लक्षात घ्या, स्वतःला अभिजन म्हणवणाऱ्या लोकांचं अभिजात म्हणवणारं संगीत म्हणजे हे शास्त्रीय संगीत आहे. तर एक मीरा उमप नावाच्या खूप तडफदार लोककलावंत आहेत, त्यांच्या घरी आम्ही गेलो. घराचा एकही कोपरा असा नाही की त्याच्यात सन्मान चिन्ह नाही आणि शील्ड भरले नाही. कपाट गच्च, माळे गच्च, टीव्हीच्या आजूबाजूचं रॅक गच्च. मी म्हणलं, ताई तुमचं खूप खूप अभिनंदन, किती शील्ड्स आहेत तुमच्याकडे. त्या म्हणाल्या, काय फायदा ताई याचा, चुलीत जळताना नसले की मी लाकडे शील्ड चुलीत घालते आणि त्याच्यावर गुजराण करते स्वयंपाकाची. मी हसले, मला वाटलं मजा करताय ताई, खरंच असं. आणि त्यांच्या चुलीत शील्ड्स होते. म्हणजे लोककलावंत आणि कलेचे आपल्याकडं असे हाल आहेत. कडूबाई खरात नावाच्या एका दुसऱ्या कलावंतांकडे मी आणि समाधान माझा नवरा आम्ही मुलाखत घ्यायला गेलो तेव्हा त्या गल्लीमध्ये भीक मागत होत्या आंबेडकरांची गाणी मागून, आणि आम्हाला म्हणाल्या, बसा जरा घरात, मी 4-2 घरांची भीक पूर्ण करून येते. म्हणजे असं हे वातावरण आहे. देवाला मुरळी सोडलेला महिला जन्मलं की आई बाप माहित नाही, काही माहित नाही, भोवताल माहित नाही, नातं माहित नाही, नातच माहित नाही, कशातच माहित नाही. आणि जन्मल्यापासून ते मरेपर्यंत आपल्या शरीरावर, आपल्या मनावर कोणीतरी परके लोक राज्य करणार, एक नाही तर अनेक लोक राज्य करणार. आणि अशी मन सुन्न करून टाकणारी अनेक प्रसंग, अनेक घटना PhDच्या अभ्यासात मला अभ्यासाला आला. सांगायचा उद्देश हा की सरकारने या लोककलावंतांसाठी योजना राबवाव्यात. ज्या योजना बंद आहेत, ज्यांची अंमलबजावणी होत नाही, त्या त्यांच्यापर्यंत पोचत्या व्हाव्यात अशी मागणी मी माझ्या प्रबंधातून केलेली आहे. त्यांच्या मुलांसाठी शिक्षणाची सोय व्हावी, या लोककलावंतांसाठी घरांची योजना व्हावी, अशी मागणी, असा निष्कर्ष मी या प्रबंधातून केलेला आहे. अनेक संदर्भ ग्रंथांचा उपयोग मी केला. यासाठी लोकवाङ्मय गृहानं प्रकाशित केलेलं गाणी चळवळीचे हे पुस्तक मला खूप उपयोगी पडलं. हे पुस्तक म्हणजे लहानपणापासून जीवाभावाचं माझं पुस्तक आहे. अशी मूठ आहे त्याच्यावर, काळ्या रंगाचं पुस्तक, त्याच्यावर लिहिले गाणी चळवळीची. त्याच्यातनं कॉम्रेड्स मी अनेक गाणी शिकत गेले. महत्वाचं म्हणजे प्रेम धवन, साहिर लुधियानवी, बंकिमचंद्र चटर्जी, सुरेश भट, दना गवाणकर, साने गुरुजी, आपले शाहीर अमर शेख, शाहीर अण्णाभाऊ साठे, पॉल रॉबसन आदी देश विदेशी गीतकारांची ओळख मला आणि विचारांची ओळख मला या पुस्तकामुळे होत गेली. ऑल इंडिया स्टुडंट फेडरेशनमध्ये काम करताना आपलं पुस्तक कोणी ढापू नये म्हणून आम्ही पुस्तकावर काहीतरी खूण करून ठेवायचो, नाव टाकून ठेवायचं. वसुधा आहे इथे. गमतीचा भाग, परंतु ह्या पुस्तकाने आम्हाला खूप काही दिलेलं आहे. आमचा ऑल इंडिया स्टुडंट फेडरेशनचा मोठा ग्रुप होता. ह्या ग्रुपने आम्ही अनेक आंदोलनं, अनेक कार्यक्रम आणि अनेक उपक्रमातून ही गाणी वेगवेगळ्या वेळी गायली. माझा नवरा समाधान आज इथे उपस्थित आहे. मी कॉलेजात शिकत असताना मी क्रांतिगीतं गाते हे त्याला माहीत होतं. त्यांनी एकदा मला सावित्रीबाई फुलेंचा पोवाडा स्वतः लिहून, स्वतः रचून तो मला भेट दिला. आणि तेव्हा विद्यापीठात येऊ घातलेल्या केंद्रीय आंतर महाविद्यालयीन युवक महोत्सवात मी तो पोवाडा गावा अशी त्याची इच्छा होती. परंतु मी तर फक्त क्रांतिगीतं गात होते. डफ कसा भरावा, पोवाडा कसा म्हणावा, त्याची फेक कशी असते मला अ की ब माहीत नव्हतं. पण त्यांनी सगळं मला शिकवलं आणि त्या पोवाड्यास तेव्हा आणि त्याच्यानंतर अनेकदा पारितोषिकं मिळाली. माझ्यानंतरही अनेक जणांनी हा पोवाडा गायला आणि अनेक विद्यापीठातून त्यांना पारितोषिकं मिळाली. कॉम्रेड तानाजी ठोंबरे आहेत आपले सोलापूरचे कॉम्रेड, फार ज्येष्ठ कॉम्रेड आहेत. तर त्यांनी मला एकदा AISFच्या शिबिरात गाणी शिकवण्यासाठी बोलवलं होतं. AISF म्हणजे ऑल इंडिया स्टुडंट फेडरेशन, हा तुम्हाला कळणार नाही, मी सारखी नाव घेते, विद्यार्थ्यांची संघटना आहे. तर मी तिथे युथ इंटरनॅशनल शिकवलं. हे AISFचे मी नाव घेते ना, त्या संघटनेचं युथ इंटरनॅशनल गाणं आहे, जागतिक युवकांचं हे गाणं. एक है हमारी आज राहें और एक है हमारा आज गान, चाहे लाख तूफान आए, रहेंगे एक सब जहां के नौजवान. तर गाणं शिकवून झालं, मुलं गेली. तानाजी ठोंबरे काका माझ्याजवळ आले, मला म्हणाले, तुझं B.Ed झालंय का गं? म्हणलं हो काका, तुम्ही कसं ओळखलं? तर ते म्हणाले, तुझी गाणं शिकवायची जी पद्धत आहे, आधी बोर्डावर दोन ओळी लिहितेस, मग त्या दोन ओळीचा अर्थ समजावून सांगतेस आणि मग त्याच्यानंतर समोरच्यांकडनं ती चाल बसवून घेतेस आणि मग गाणे संपेपर्यंत ही तुझी ह्या तीन टप्प्यातली ही सायकल सुरूच राहते. ही मला खूप प्रशंसनीय वाटली आणि तुझं खूप खूप अभिनंदन. तर तानाजी ठोंबरे काकांसारख्या दिग्गज कॉम्रेडनी मला ही दिलेली थाप माझ्या गाणे शिकवण्यासाठीची प्रेरणा ठरली. इंडियन पीपल्स थिएटर असोसिएशन म्हणजे इप्टा, आता हिने नाव घेतलं मगाशी, त्याच्यातर्फे आम्ही 5 दिवसीय गाणी प्रशिक्षण चळवळीचं शिबिर घेतलं. त्याच्यामध्ये सुद्धा खूप चांगला अनुभव आला. खोपटपुरामध्ये एक स्लम एरिया आहे, तिथे मुलांना गाणी फुकट शिकवायचे क्लासेस मी सुरू केले. काय स्पार्क असतो त्या मुलांमध्ये. म्हणजे ज्या मुलांना सगळं मिळतं की नाही, मागेल तेव्हा गाडी, मागेल तेव्हा दप्तर, मागेल तेव्हा वॉटर बॅग, मागेल तेव्हा विविध गेम्स, त्या मुलांकडे काहीच नाही, चप्पल पण नाही आहे पायात. पण गाणं शिकण्याची उर्मी इतकी प्रचंड आहे त्यांच्यामध्ये की अर्धा अर्धा तासात ती मुलं दोन दोन गाणी बसवायची. तर मला आज इथे प्रामाणिकपणानं नमूद करावं वाटतं की प्रत्येकानं गाणं गायला पाहिजे. तुम्ही गाणं गायला पाहिजे, तुम्ही गाणं गायला पाहिजे, मागच्या लोकांनी गाणं गायला पाहिजे, स्टेजवरच्या लोकांनी गाणं गायला पाहिजे. तुमचा गळा गोड असेल तरीही गाणं गा, गळा गोड नसेल तरीही गाणं गा, तालसूर पक्का असेल तर गाच गा, नसेल तरीही तुम्ही गाणं गा. कार्यकर्त्यांनी तर जरूर गाणं गावच गावं असं मी यावेळेस आवाहन करते आणि नम्र विनंती करते की गाणं सगळ्यांनी गात राहायला पाहिजे. एक शेवटचे 2 मिनिटं घेऊन माझं मनोगत मी संपवणार आहे. गेल्या 4 वर्षांपासून ज्येष्ठ अभिनेत्री सुजाता भालचंद्र कांगो यांच्यासोबत मी एका संस्थेशी जोडली गेली आहे. ही संस्था काय करते, उदयन शालिनी फेलोशिप, की गरीब घरातल्या झोपडपट्टीतल्या मुली, कुणाच्या वडिलांनी आत्महत्या केली आहे, कुणाची आई वारलेली आहे, कुणाचे वडील दारू पितात आणि त्यांच्या घरात 2 माणसं एका वेळेस उभं सुद्धा राहू शकत नाही, अशा घरातल्या, पण मेरिटच्या, सगळ्याच नाही, मेरिटच्या हुशार मुलींना परीक्षा देऊन ते सिलेक्ट करतात आणि त्यांच्यासाठी ते कार्यक्रम बसवतात आणि त्यांना शैक्षणिक दत्तक घेतात 5 वर्षांसाठी नोकरी लागेपर्यंत, आणि त्यांच्याकडनं बॉन्ड लिहून घेतात की जोपर्यंत त्यांना नोकरी लागत नाही तोपर्यंत त्यांना फेलोशिप आम्ही कंटिन्यू हे करू, म्हणजे तोपर्यंत लग्न करता येणार नाही. इतकी चांगली संस्था ती काम करते. आणि सुजाता कांगो मॅडमचा असा प्रयत्न असतो की अमरजीत, तिथं आपल्याला असे कोणते पण गाणे नाही बसवायचे बरं का, आपल्याला तिथं आपल्या चळवळीची गाणी बसवायची, असा त्यांचा प्रकर्षाने कटाक्ष असतो. आणि आपला विचार, आपली चळवळ प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या तिथं पोहोचवणं ही त्यांची जी पोटतिडकीनं तळमळ असते, धडपड असते, ती मला खरोखरच वाखाणण्याजोगी असते. कुणी रस्त्यावर उतरून प्रत्यक्ष मूठ आवळून घोषणा देऊन आंदोलन करेल आणि कुणी साहित्य सांस्कृतिक क्षेत्रातून आंदोलन करेल. मला असं वाटतं आपण या सगळ्यांचा आदर केला पाहिजे. म्हणजे प्रत्येकाची क्षमता आणि प्रत्येकाची शैली वेगळी आहे, तर त्या क्षमतेचा आणि शैलीचा आदर करून त्यांच्यावर विश्वास ठेवून त्यांच्या कार्यात मेन काय आहे की तुम्ही विचारांशी कमिट आहात आणि विचारांशी नाळ जोडलेला आहात, त्याच्यामुळे आपण यांच्या सगळ्यांचा भावनांचा आदर केला पाहिजे असं मला वाटतं. आज हा पुरस्कार सोहळा नाशिकमध्ये संपन्न होतो आहे याचा मला विशेष आनंद आहे, कारण सुट्ट्यांमध्ये आम्ही बाबा लांडे काका, राजीव नाईक काका यांच्याकडे राहायला यायचो सुट्ट्यांमध्ये, मी आणि मानसी माझी बहीण. आणि आज मला खरोखर इथे मंगल नाईक काकू, नाईक आजी, तसंच राकेश नाईक आणि अजय लांडे यांची खूप प्रकर्षाने आठवण होते, खूप मिस करते मी त्यांना. अरे बाबा, आपल्या मोनीला पुरस्कार मिळाला का, तर त्या सगळ्यांना खूप कौतुक वाटलं असतं. माझं पेटने मोनी आहे, त्यांना सगळ्यांना खूप आनंद वाटला असता. असो, एक शेवटचा मुद्दा की मला आज वाटलं होतं उत्तम कांबळे काका इथे असतील. उत्तम कांबळे काका आणि नाशिक हे पण एक समीकरण आहे, आम्ही लहानपणापासून पाहत आलेलो आहोत. तर उत्तम कांबळे काकांचा मागच्या वर्षी मला एकदा फोन आला रात्री 11 वाजता. म्हटलं बापरे, काय कधीच नाही हा फोन आणि अचानक. अमरजीत, काय करतेस? मी म्हणलं काय नाही. बिझी आहेस का? नाही. मला जरा जगबदल घालून घाव गाण्याचं पूर्ण नोटेशन पाठव. मी 10 मिनिटात नोटेशन तयार केलं आणि ते तिकडून पेटीवर बसवत होते. त्यांचा दुसऱ्या दिवशी मला फोन केला, तू जगबदल घालून घाव मधला घाव शब्द कसा गातेस? मी म्हटलं मी दिले तुम्हाला नोटेशन मध्ये, तसंच गाते. नाही, गाऊन दाखव. मी म्हटलं जगबदल घालूनी घाव. अगं तसं नाही, घावचं मला नोटेशन गाऊन दाखव. जगबदल घालूनी सा नि ध प म म प ग, सा नि ध प म म प ग. म्हणजे आपला स्किनच्या आत सापळा असतो ना, तसं गाण्याच्या आत स्वरांचा सापळा असतो, त्याला नोटेशन म्हणतात. घाव सा नि ध प म म प ग. अगं अमरजीत, तू एवढा तालासुरात जर घाव म्हणलास तर तो घाव घाव बसल्यासारखा वाटेल का? मला आधी वाटलं माझं कौतुक करतात आहेत बाबा. मी गायलं एकदा दोनदा, त्यांना खूप आवडलं. हा घाव घाव वाटेल का तू एवढा तालासुरात गायलास तर? म्हटलं काका कसं म्हणायला पाहिजे? त्यांनी तिकडून गायलं जगबदल घालुनी घाव. संपलं. घाव कसा वाटला पाहिजे? घावासारखा. आदरणीय उत्तम कांबळे काकांची ही सूचना मला खूप स्वागतार्ह वाटली, खरोखरच स्वागतार्ह वाटली. सगळ्यांकडूनच काहीतरी आपल्याला शिकायला मिळतं. हिंदीतील एक प्रसिद्ध कवी, लेखक आणि साहित्यिक, ज्येष्ठ साहित्यिक आणि मला वाटते की मध्य भारतातले प्रगतिशील लेखक संघाचे संस्थापक आदरणीय गजानन माधव मुक्तिबोध यांचे एक प्रसिद्ध वाक्य आहे. गजानन माधव मुक्तिबोध काय म्हणतात? पार्टनर तेरा पॉलिटिक्स क्या है? बरोबर आहे. मुक्तिबोधांचं म्हणणं आहे की पार्टनर तेरा पॉलिटिक्स क्या है, तर निश्चितच शोषितांच्या बाजूने लढत राहणं हेच आपलं पॉलिटिक्स आहे. म्हणजे समता प्रस्थापित करायची आहे तर विषमतेवर घाव घालणार आपलं पॉलिटिक्स आहे, बरोबर आहे. न्याय मिळवायचा असेल तर अन्यायावर घाव घालणार आपलं पॉलिटिक्स आहे, बरोबर आहे. आणि शोषितांचं शोषण संपवून आपल्याला जर समाजवाद आणायचा असेल तर शोषकांवर घाव घालण्याचं आपलं पॉलिटिक्स आहे. आणि म्हणून उत्तम कांबळे काका म्हणतात तसं घाव हा शब्द मला इथे चळवळीच्या अनुषंगाने खूप म्हणजे खूप महत्वाचा वाटतो. आदरणीय गोविंद पानसरे काका एकदा एका व्याख्यानात त्यांनी एक किस्सा सांगितला. गोविंद पानसरे काकांचे अत्यंत जवळचे मित्र, जिगरी मित्र त्यांना म्हणाले, पानसरे तुला एक सांगू का? राग तर येणार नाही? पण ते जवळचे मित्र होते. पानसरे काका म्हणले बोल ना. म्हणे तुझ्यातलं सगळं चांगलं आहे, तेवढं कम्युनिस्ट पण तुझ्यातलं वजा करून टाक, बाकी तू माणूस म्हणून खूप चांगला आहेस. तर पानसरे काकांनी त्यांना अत्यंत नम्रपणे असं उत्तर दिलं की माझं चांगुल वाईट पण जर बेरीज वजा बाकीमध्ये जर तोलायचं असेल, मापायचं असेल तर मी जो काही आहे तो कम्युनिस्ट म्हणून आहे. जर माझ्यातलं कम्युनिस्ट पण वजा केलं तर बाकी काहीच उरत नाही. माझ्यातलं कम्युनिस्ट पण वजा केलं तर बाकी शून्य उरते, असं त्यांनी मनोभावे उत्तर दिलं. आणि म्हणून मुक्तिबोध जे म्हणतात की पार्टनर तेरा पॉलिटिक्स क्या है, तर पानसरे काकांचं याला उत्तर आहे की कम्युनिस्ट असणं हेच आमचं एक पॉलिटिक्स आहे. आणि आणि हे पॉलिटिक्स तळागाळापर्यंतच्या समाजापर्यंत पोचवणं, हर एक प्रकारे पोचवणं, मूठ आवळून रस्त्यावर उतरून पोचवणं, कवितेतून पोचवणं, साहित्यातून पोचवणं, सांस्कृतिक क्षेत्रातून पोचवणं, नाटकं करून पोचवणं, पथनाट्यातून पोचवणं, हर एक प्रकारे पोचवणं, प्रवास करत असताना एसटीच्या शेजारच्या माणसाला आपला विचार सांगणं, रेल्वेत जात असताना माणसांना विचार सांगणं, हळूहळू हळू नातेवाईकांना परिवर्तनशील करणं हे आपलं पॉलिटिक्स आहे. आज मी गावाकडे, माझं अगदी खेड आहे सासर, शिक्षणाची गाडी मी जेव्हा गाणं म्हणते, जितक्यांदा म्हणते तेव्हा माझे सासूबाई रडतात, कारण त्यांना कुठेतरी मनात एक सल आहे की आपण आपल्या मुलीला शिकवू शकलो नाही या संसाराच्या गाड्यात. तर परिवर्तन होतं, निश्चितच होतं, म्हणजे त्या दिशेने आपण वाटचाल तरी करत असतो. आणि हे सगळं करणं काळाची गरज आहे. या पुरस्कारासाठी मला नाशिकच्या संयोजन समितीने पात्र समजलं, माझ्यावर विश्वास दाखवला, त्याबद्दल मी त्यांची मनापासून ऋणी आहे. आज एका शहरातल्या, एका चळवळीतल्या 20 वर्षांपासून काम करणाऱ्या दोन मैत्रिणींचा इथे सोबत सन्मान होतो आहे, याचा मला खूप खूप मनस्वी आनंद आहे. वसुधा माझ्यापेक्षा 3-4 वर्षांनी मोठी आहे, परंतु तिच्या गाण्यातला जो धाडसीपणा आहे तो मला देखील शिकण्यासारखा आहे. मी त्याचं पण स्वागत करते तिच्या धाडसीपणाचं. आणि वसुधा, आज दोन औरंगाबादकरांचा सत्कार औरंगाबादकर सभागृहामध्ये होतोय आणि मैत्रीण आहे म्हणून खूप छान सूत्रसंचालन करतायत. तिने जर माहेरची पावर आली इथे असं म्हणायला हरकत नाही. तर पुन्हा एकदा वसुधा, तुझं खूप खूप अभिनंदन आणि मग तिला साथ देणारा मधुकर, खूप खूप अभिनंदन. उदयोन्मुख बालशाहीर सावीर, तुझंही खूप खूप अभिनंदन. सगळं वसुधाचं क्रेडिट आहे हा बालशाहीर घडवण्यामध्ये. आता दिल्लीला जाऊन आपण एकदा जोरदार त्याच्यासाठी टाळ्या वाजवून त्याचं स्वागत करू. त्याला शेवटी जमलं एखादं गाण्याची संधी द्यावी. फार म्हणजे फारच तडफदार, म्हणजे पगार किती आहे तुझा असं विचारायला पाहिजे. दिसतो तर एवढंच आणि गातो तर एवढा तडफदार. तर असं एकंदरीत सगळं आहे. वेळ वाढत चाललाय, मी इथेच थांबते. इन्कलाब जिंदाबाद, लाल सलाम, लॉंग लिव्ह रिव्हॉल्युशन.